अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जर तुम्हाला या 7 गोष्टींचे स्वप्न पडल्यास तुमचे नशीब उजळणार आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणते आहेत ती 7 स्वप्ने. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रामध्ये असे अनेक पर्याय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे भविष्यात होणाऱ्या घटनांची माहिती मिळते. यातीलच एक विद्या म्हणजे स्वप्न. या विद्येने स्वप्नांच्या माध्यमातून भविष्यातील संकेत मिळतात. स्वप्न मनुष्याला त्याच्या समस्यातून बाहेर पडण्याची अथवा समस्यांमध्ये अडकल्याचे संकेत देत असतात. या स्वप्नांचा अर्थ जर वेळेतच आपल्याला समजला तर येणाऱ्या समस्या दूर करणे सोपे असते. स्वप्न म्हणजे मनातील गोष्टी या स्वप्नाच्या माध्यमातून बाहेर येतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणते आहेत ते स्वप्न जे बघणे शुभ असतात. पहिलं, घोड्यावर बसलेले पाहणे. घोडा हे वेगाचे प्रतीक आहे. स्वप्नांमध्ये घोड्यावर बसलेले किंवा घोडस्वारी करताना असलेली जर स्वप्ने पडली तर ते शुभ मानले जाते. याचा अर्थ उद्योग व्यवसायात लाभ होण्याची शक्यता असू शकते किंवा तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये पदोन्नती होणार असल्याचे हे संकेत असू शकतात. परंतु घोड्यावरून खाली उतरताना ते स्वप्न पडले असेल तर हे अशुभ मानले जाते. दुसरं, केस कापणे. विविध देवतांना केस अर्पण करण्यात पुण्याचे काम मानले जाते. तसेच कोणाचे केस कापतानाचे स्वप्न पडले असेल तर तुमच्या जीवनातील समस्या कमी होणार आहेत असा याचा अर्थ होतो. तिसरे, स्वप्नात साप पाहणे भीतीदायक आहे, परंतु शास्त्रानुसार साप पाहणे खूप शुभ आहे. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसला असेल तर घाबरण्याची गरज नाही. याचा अर्थ असा आहे की आपल्या आयुष्यात यश मिळणार आहे. चौथं, स्वतः आत्महत्या करताना पाहणे. स्वप्नात स्वतःला आत्महत्या करताना पाहणे हे भीतीदायक स्वप्न आहे, परंतु शास्त्रानुसार हे स्वप्न अतिशय शुभ मानले जाते. हे स्वप्न पाहण्याचा अर्थ असा आहे की तुमचे आयुष्य वाढणार आहे. पाचवं, स्वतःला गरीब म्हणून पाहणे. जर आपण स्वप्नात स्वतःला गरीब म्हणून पाहिले असेल तर काळजी करू नका. शास्त्रानुसार आपली आर्थिक स्थिती अधिक चांगली होईल. हे स्वप्न पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्याला मोठा धनलाभ होणार आहे. सहावे, मित्रांसह स्वतःच्या मृत्यूचे स्वप्न पडणे. जर एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या मृत्यूचे स्वप्न पडले असेल किंवा ती व्यक्ती स्वतःचा अंतिम संस्काराच्या विधी पाहत असेल तर हा शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या भविष्यात येणाऱ्या मोठ्या अडचणीतून तुमची सुटका होणार आहे. सातवं आणि शेवटचं, स्वप्नात पोपट दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर शास्त्रानुसार तुम्हाला लवकरच शुभफळ मिळणार आहे. तर स्वप्न पाहण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला खूप आर्थिक लाभ होणार आहे. तसेच ज्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो त्यांच्या समस्याही लवकरच दूर होऊ शकतात. शास्त्रानुसार झोपेत पडणारी स्वप्न आपल्या भविष्याचा आरसा असतात. झोपेत असताना प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी स्वप्न पडत असतात. अशी काही स्वप्न असतात जी माणूस विसरतो. काही स्वप्न नेहमी लक्षात राहतात, पण त्यांच्यामध्ये प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ नक्कीच असतो. तर ही आहेत ती 7 स्वप्ने. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.